हे बघा, कृष्णाची सकाळ सकाळ शाळेत जायची तयारी कशी कशी असते तुम्हाला सांगतो. इथं त्याने स्वतःहून पावडर लावली. पावडर कुठली लावली? कुठे? हे बघा, पावडर लावली. नंतर हे लिओनचं तेल लावले, हेअर सिरम. आणि नंतर गंध लावतोय, गंध असा गंध लावतोय. अरे बापरे, लावला की लागा. कृष्णा, बघू कसा लावलाय. मस्त, छान. आणि कपडे कोणी घातले तुला? अरे चडी मी घातली की, असं का म्हणतो का लगेच? मी खोटं बोलतो काय? कृष्णा, ऐक की, तू हंड्रेड घातली का? नाही ना? हा, अरे घालत झाला का त्या मिस वराटत्याल तुला. गार लागते, गार लागते तिला. आंघोळ घातली, कपडे घाल. झाला ना चहा कृष्णाचा?
झाला, चहा झाला, बटाटा चपाती पण झाली.
कृष्णा, तुला चहा दुधाचा लागतो का कोरा?
दुधाचा चहा कोरा.
दुधाचा चहा कोरा.
नाही, दूध आवडते, दुधाचा संग आवडते.
दूध पण आवडतं ना तुला? दूध आवडतं का? टाकाय सांगू का दूध?
नाही दूध.
नको. कसा रमत गमत करतोय.
अरे, असली पॅन्ट तिला वापरायला येत नाही.
आता काय करतो माहिती आहे पूजा, ह्यांना कपडेच आणतो तसली उभंवाले, म्हणजे हिवाळ्यात वापरतात तसली, गारठ्यात वापरतात. हम्म?
स्वेटर आणा दोघं.
आणि पिऊ, तुला आणू का कपडे आणू? यो, सर्दी झाली तिला पूजा.
अहो, ह्याच्या मिसने ह्याचे केस कापायला सांगितलं त्या दिवशी, म्हणलं केस कापायला सांगितलं आणि स्वेटर घालून यायला सांगितलंय.
होय, बर, ठीक आहे. आज आणतो दोघांना पण कपड्या. बघाय ती रडती. घाल लवकर तिला कपडे. सागर, त्याला सोडवायला जा.
वर्षाकडनं नुसतं चहा बटर.
चहा बटर का? अजून काय खातो? अजून काय खात? काय खातो अजून? कृष्णा, तो गंध लावल्या कसा बायासारखा दिसतोय रे. पिऊला सकाळ सकाळ आंघोळ घातली, गारटले.
तुला तेल.
काय म्हणलं बाबू?
हॅपी बर्थडेला बदाम पाहिजे माझ्या.
हॅपी बर्थडेला बटर पाहिजेत का मग?
हॅपी बर्थडेला बदाम पाहिजे, बदाम.
बदाम पाहिजे वय तुला?
गळ्यातलं पाहिजे म्हणते.
अच्छा अच्छा, मग हॅपी बर्थडेच कशाला बदामासाठी? आता आणतो की तुला बदाम. कसलं आणायचंय?
आणखीन काय?
काय आणखी काय आणायचं?
काय?
मग का तू बसून बसून तो सांगितलं काय ह्याला आणाय?
नाही.
मग?
त्याला म्हणलं कान टोचायचं का तुझं? म्हणलं नाही. म्हणलं पिऊला कानातलं करायचंय आपल्या. ती लगेच म्हणलं मला पण बदाम करायचं.
होय, बरं ठीक आहे, करू. आज करायचं का? आज करायचं का बदाम?
शाळेत आलं.
शाळेत ना आल्या का? जा की मग.
नको, ती मोठं आहे, तुला कसं?
जा आधी शाळेत जा बरं, पटकीनं उठ उठ, शाळेत जा.
तेवढे खाऊ दे की झालं.
कृष्णा, अरे चालला का? पप्पाला बाय बाय कर की. कृष्णा.
बूट कुठे आहे माझा?
तुला शाळेत जा, मी बूट घेऊन येतो बाबू. कृष्णा चाललाय चप्पल घालून, बूटच नाही त्याला.
कुत्र्याने नेला.
कुत्र्याने नेला बूट.
एकच आहे.
जा लवकर. अयो, माझं मास्क घातलेला काय नाही. Bye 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 bye. काय नाही, 2 तासात माघारी येणार आहे तो. दादा गेला की शाळेत, तू कधी जायची? आधी खाऊ द्या तुला. चला, आज औषध आणतो सर्दीचं. पिहू हा, पिहू, ए पिहू, सर्दीचं औषध आणतो तुला माझ्या बाबूला. जा, बस खाली, खा, बसा खाली.